नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. काल काय म्हटलं होतं की ह्याच कॅन्डलच्या आतमध्ये ट्रेड बघायला मिळू शकतो. ह्या कॅन्डलचा हाय आणि ह्या कॅन्डलचा लो महत्त्वाचा आहे. जर तुटला तर डेफिनेटली मोमेंटम बघायला मिळू शकतो दोन्हीपैकी कुठल्या तरी एका दिशेने. ठीक आहे, मग कॉल आणि पुटच्या किमती चांगल्या वाढतील, मजबूत फायदा तुम्हाला बघायला मिळू शकतो जर तुम्ही ऑप्शन बायर असाल. पण काय झालेलं आहे मित्रांनो, क्लीन क्लिअर कट काही झालेलं नाही, मार्केट साईडवेज एक्सपायर झालेलं आहे. लक्षात जवळपास काय कालच्या कॅन्डलच्या आतमध्येच तुम्हाला बेबी कॅन्डल बघायला मिळाले आणि जवळपास मार्केट कसं आहे, हे साईडवेज मार्केट आहे किंवा ह्याला आपण काय म्हणू शकतो, साईडवेज किंवा काय चॉपी मार्केट म्हणतो ठीक आहे. मग थोडक्यात काय, हे जे मार्केट आहे हे थोडाफार एक सेलर साईडला होतं, हे लक्षात. म्हणजे जवळपास काय कालच्या ह्या इंडिसिजन कॅन्डलवरती तुम्हाला समजायला पाहिजे होतं, एक तर मुवमेंट भेटेल किंवा मार्केट थोडाफार हॉल्ट करेल आणि हे आता हॉल्ट करताना बघायला मिळते. सो आता उद्या निफ्टीची एक्सपायरी आहे. निफ्टीचा विचार करता आपल्याला मुवमेंट कशी बघायला मिळते ते सगळं महत्त्वाचं आहे. म्हणजे जवळपास काय एक ब्रेकआउट परत एकदा बघायला मिळू शकतो का 24,900च्या खाली, किंवा मार्केट 25,000ची लेवल परत कुठेतरी होल्ड करून परत 25,100 100च्या वरती 25,130च्या वरती कुठेतरी मुवमेंट देते का, हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. हे मित्रांनो सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, आता आजचा जर विषय केला तर आज मार्केट ओपन कुठे झालं, सुरुवातीला ह्याच रेंजला ओपन झालं. ठीक आहे, एक जवळपास ओपन होऊन काय झालं, मार्केट ओपन होऊन थोडाफार परत एकदा मार्केटनी लो हाय तोडण्याचा प्रयत्न केला इथे. ठीक आहे, ह्या लेवलच्या आसपास, आणि इथे काय झालं, इथे रिजेक्शन आलं या वरच्या दिशेने. ठीक आहे, त्यानंतर ही आपल्याला एक चांगली डीप म्हणजे जवळपास एक चांगली सेलिंग बघायला मिळाली, हे लक्षात असू द्या. थोडक्यात जर ट्रेड घ्यायचा असला असता तर डेफिनेटली तुम्ही इथे सुद्धा ट्रेड घेऊ शकला असतात. कसं ते तुम्हाला दाखवतो, लक्षात घ्या. जेव्हा एक ट्रेंड हा छोटासा बघायला मिळतो दिवसाचा, ठीक आहे, आपल्याला दिवसाचा ट्रेंडचा विचार करा कारण तुम्ही इंट्राडेचा विचार करताय. सो थोडाफार मार्केट इथे वर जाण्याचा प्रयत्न करते, आधीसुद्धा आलं होतं तिथून सेलिंग झालं, आत्तासुद्धा त्या रेंजच्या आसपास येण्याचा प्रयत्न करते 25,100च्या आसपास, इथे सुद्धा आता रिजेक्शन घेण्याचा प्रयत्न. थोडक्यात काय पॉवर तेवढी पोचत नाही, एवढं सारखं एक व्यवस्थित समजते. त्याचबरोबर हा परत एक आपण म्हणू शकतो ब्रेकडाऊन झाला, ही होती ती रिटेस्ट होती आणि जसं मार्केट खाली ह्या लोच्या खाली तुम्ही सेल केला असाल, SL तुम्ही एवढा ठेवा वरती, ठीक आहे, टार्गेट बघा त्याच्यात दुप्पट खाली बघायला मिळालं, एक पाच जवळपास 2-3 कॅन्डलमध्ये तरी टार्गेट आलेलंच आहे, हे लक्षात असू दे. ठीक आहे, थोडक्यात सांगायचं काय की एवढं सोप्या लेवलमध्ये मार्केटमध्ये तुम्ही ट्रेड घेऊ शकता. आता उद्याचा जर तुम्ही विचार कराल तर उद्या कसं आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट एक्सपेक्टेड आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे 25,000चा गट, म्हणजे जवळपास कोणती ही जी रेंज आहे जो मिडल लेवल होती ही. सुरुवातीला मार्केट ओपन कुठे होणं हे गरजेचं आहे. त्याच्या पाठचं कारण असं आहे, जर ओपन गॅप अप झालं 25,000च्या वरती तर डेफिनेटली ह्या रेंजच्या वरती कुठेतरी होल्ड करण्याचा प्रयत्न करू शकतो. पहिली कॅन्डल होल्ड करत असेल तर बिंदास कॉल बाय करा, परत एकदा ही लेवल तोडण्याचा प्रयत्न निफ्टी करू शकतं, हे लक्षात घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजीपूर्वक ट्रेड करा, कमी ट्रेड करा, कारण ही आता व्होलाटाईल झोन होणार हे लक्षात घ्या. कारण 2 दिवस एका रेंजमध्ये आहे, तिसऱ्या दिवशी यामध्ये थोडक्यात काय बायर सेन्स झालं, थोडीफार फाईट जास्तच झाली, म्हणजे जवळपास काय वर खाली जवळपास एक व्होलाटाईल मार्केट तिथे बघायला मिळू शकतं, थोडंफार अस्थिर बघायला मिळू शकतं. परंतु 25,000च्या खालीच जर टिकत असेल डेफिनेटली ह्याच्या खाली तुम्ही पुट ऑप्शन जो आहे पी हा बाय करू शकता, टार्गेट थेट 24,900पर्यंत घेण्याचा प्रयत्न करा. किंवा गॅप डाऊन ओपन झाला थेट ह्या रेंजच्या आसपास, ठीक आहे, किंवा ह्याच्या खाली कुठेतरी गॅप डाऊन ओपन झाला 24,800च्या आसपास. आता थोडाफार आपण झूम आउट करून दाखवतो.
ती म्हणजे ही रेंज 24,800. आता ह्या लेवलच्या आसपास कुठेतरी ओपन झालं, लक्षात घ्या, होल्ड करत असेल ह्याच्या खाली तर डेफिनेटली सेल करा. परंतु आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे 24,800ची लेवल आपली ही आहे. ठीक आहे, आता ह्या लेवलच्या खाली होल्ड करत असेल डेफिनेटली पुट बाय करा, सेल काय सेल करा. आरामात 24,700, 24,600पर्यंत सुद्धा मुवमेंट वाढीच्या दिशेने बघायला मिळू शकते. परंतु जर टिकलं या रेंजच्या आसपास सपोर्ट करून बाउन्स बॅक झालं तर डेफिनेटली कॉल बाय करू शकता. पुल बॅकमध्ये 50-60 पॉईंटची एक मोमेंटम घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, त्याचबरोबर जर रेंजमध्ये राहायचं तर सुरुवातीला ह्याच साईडवर राहू शकतं, परत 25,000च्या वरती टिकून जाण्याचा प्रयत्न करू शकतो. परंतु जर एकदम गॅपअप झालं जवळपास आपण म्हणू शकतो 2500च्या आसपास कुठेतरी आणि थेट जायचं डेफिनेटली मोमेंटम वरच्या दिशेने आरामात कॉल बाय करून घेऊ शकता. समजलं का निफ्टीचा अनालिसिस? सरळ साध्या सोप्या भाषेत आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते म्हणजे कसं एक्सपायरी डे स्ट्रॅटेजी जी आपण डिस्कस केली आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आपण थेट जा बँक निफ्टीकडे. आता बँक निफ्टीचा जर विचार केला, Nifty on the other hand एक चांगली आपल्याला मोमेंटम बघायला मिळाली होती. ठीक आहे, बँक निफ्टी कशी आहे बघा. काल मी काय केलं होतं, काल मी 2 दिवसामध्ये जवळपास आधीचा जो स्विंग हाय आहे किंवा एक हाय आहे त्या हायचा एक रिजेक्ट हाय मारला होता, आपण म्हणू शकतो एक मार्क केला होता रिजेक्शन झोन, आणि कालच्या दिवसाचा जो लो होता त्याचा आपण सपोर्ट रेंज काढली होती. तीच सपोर्ट आणि त्याच रिजेक्शनमध्ये मार्केट कसं ट्रेड होतं जवळपास काय मी जे जे तुम्हाला सांगतोय ना, 2 लाईननी पूर्ण ट्रेड एक्सप्लेन झाला आहे. 2 लाईननी, निफ्टीलासुद्धा बँक निफ्टीलासुद्धा 2 लाईननी. ह्या अशा सायकोलॉजीच्या गोष्टी कोण तुमच्याशी शेअर करत नाही, लक्षात. मी म्हटलं होतं हा आता इथे बॉटम बनवल्यानंतर मार्केट थोडाफार इथे हॉल्ट करणार आणि तो करतोय, हे लक्षात घ्या. आता आपल्याला ब्रेकआउटची अपेक्षा आहे, हे लहान तो वरच्या दिशेने जर लक्षात घ्या मार्केट लक्षात घ्या एवढ्या मोठ्या सेलिंगनंतर आपण 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती बघतो 1 2 3 4 5 या 5 कॅन्डल खालेल्या आहेत या मोठ्या छोट्या, ही जी ग्रीन कॅन्डल झाली ना बघा लास्टची हिने, म्हणजे लक्षात घ्या जर 5 कॅन्डल खात असेल मार्केट 51,000च्या वरती टिकण्याचा प्रयत्न करेल, पण 51,100च्या वरती ती रेंज आहे आपली ही, याच्यावरती टिकणं, कारण ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेतला होता तो ब्रेक केला, परत ह्या रेंजच्या वरती क्लोज होते, म्हणजे जवळपास काय पॉझिटिव्ह नोटवरती क्लोज झालं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो आपण काय करू शकतो, बाय करू शकतो का? Definitely yes. आता बाईंगची रेंज कोणती, 51,100च्या वरती होल्ड करायचं डेफिनेटली बाय करा, किंवा रेंज असेल इंट्राडेसाठी करायचं असेल तर डेफिनेटली 51,200च्या वरती वगैरे जर होल्ड करायचं असेल डेफिनेटली 5100 51,200 100 पॉईंटची रेंज पकडा इथे आणि याच्यावरती होल्ड करायचं असेल डेफिनेटली बाय करू शकता 51,400पर्यंत. ठीक आहे, त्याचबरोबर जर ब्रेकआउट झाला तर मोठी मोमेंटम बघायला मिळू शकते, परंतु कुठेतरी गॅपअपच ओपन झालं आणि टिकलंच नाही तर डेफिनेटली मार्केट ह्या रेंजमध्ये कुठेतरी साईडवेज ट्रेड होताना बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर जर लो तोडला तरच सेल करा 51,000च्या खाली, तोपर्यंत सेलिंगचा विचार मनातून काढून टाकता. लक्षात घ्या हा जवळपास इथे एक रेंज बनते. आता ह्या रेंजच्या ब्रेकआउटचा मी जसं म्हटलं होतं मगाशी, एक बॉटम नंतर थोडाफार एक विश्रांती घेते, आता ब्रेकआउटचा विचार करतोय. त्यामुळे जर मी काय म्हणतो, जर आता करंटची ट्रेंडलाईन तुम्ही जर अशी जरी काढला छोटीशी आणि या ट्रेंडलाईनचा जरी ब्रेकआउट बघत असेल किंवा ह्या चॅनलचा जरी ब्रेकआउट तुम्हाला बघायला मिळेल असेल, या चॅनलच्या ब्रेकआउटमधून सुद्धा एक चांगली मुवमेंट आपल्याला वरच्याशी एक्सपेक्टेड आहे एक कॉल ऑप्शन साईडची, हे लक्षात घ्या. आणि ऑप्शन इन the मनीच बाय करा, आउट ऑफ the मनी करू नका, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सो या कमिंग वीकमध्ये जर म्हणायचं म्हटलं तर लक्षात घ्या, जर हा ब्रेकआउट उद्या झाला नाही आणि मार्केट साईडवर राहिलं तर शुक्रवारी एक्सपेक्टेड आहे, नाही झालं तर मग सोमवारी कुठेतरी गॅप ओपन होऊन निघू शकतं. माझ्या मते हा जो ब्लास्ट आहे मग तो वरच्या दिशेने असू दे, माझ्या मते तो वरच्या दिशेनेच बघायला मिळू शकतो.
ज्या अर्थी आपल्याला पूर्ण जे बायर सेलरचा पूर्ण आता विषय चालू आहे, जो करंटमध्ये जी प्राइस ॲक्शन सांगण्याचा प्रयत्न करते, आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, एवढं सांगण्याचा प्रयत्न करते की मार्केट जे आहे थोडंफार होल्ड करण्याचा प्रयत्न करते 51,000च्या वरती आणि 51,400 ह्या जवळपास 300-400 मुवमेंटमध्ये. आणि लक्षात घ्या, जर तुम्ही ऑप्शन बायर असाल तर ही जी रेंज आहे, जर तुम्हाला तसं ट्रेड करायचा अनुभव नसेल, मी कालच म्हटलं होतं काय सेल हाय आणि बाय लो ही स्ट्रॅटेजी वापरा साईडवेजला केला असाल तर डेफिनेटली प्रॉफिट झाला असेल तुम्हाला. आज इथेच सेल एवढंच केलं असेल तर पुट मोमेंटम चांगली होती, 100-200 पॉईंट बघायला मिळालं असते. परंतु ब्रेकआउटला ट्रेड घेणार असाल तर 51,400 वरती होल्ड करते का बघा, किंवा 51,000च्या खाली, किंवा थोडक्यात त्या ब्रेकआउटची वाट बघा, मगच तुम्ही ट्रेड करू शकता. समजलं का सांगा? उद्यासाठीची सिम्पल बिग आपण म्हणू शकतो सायकॉलॉजी स्ट्रॅटेजी समजली आहे का सांगा? समजली असेल तर लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला असं वाटत असेल सर तुम्ही कसं काय करता, एक कॅन्डल्स हाय लो मार्क करता आणि त्याच्यावरतीच पूर्ण शिकवण्याचा प्रयत्न करता. खूप काही शिकवण्यासारखं मार्केट खूप कमी नाही आहे, मार्केट खूप मोठे आहे, खूप सारं वास्ट आहे सगळं, पण सबस्क्रायबर्स कमी आहेत. माझं म्हटलं लाईक कमेंट शेअर चॅनल सबस्क्राईब करा. काय कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, तिथे सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. मराठी माणसाचं चॅनल आहे, मराठी माणसांनी सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, ही तुमची जबाबदारी आहे आणि ती तुम्ही पूर्ण करा. इथे तुमची आता रजा घेतो. ओके, धन्यवाद.